नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता दोन तीन मित्रांच्या कमेंट आले शेतकरी बांधवांच्या की बुवा आम्हाला खत व्यवस्थापनचं गणित सांगा आणि 496 विषयी थोडी सविस्तर माहिती द्या. तर मित्रांनो, आता मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी आहे की आता सगळ्या सगळ्या व्हरायटी ह्या सीडच्या आणि हायब्रिड व्हरायटी आहे की प्रत्येक शेतकऱ्याला 25 क्विंटल 28 क्विंटल गहू व्हावा ही अपेक्षा आणि व्हरायटी दमदार बी की 24 25 26 क्विंटल अवरेज मिळू बी राहिलं. पण मित्रांनो, त्याचबरोबर त्याला खत व्यवस्थापन सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्ही कुठलंही बी खत घ्या, DAP घ्या, 15-15 घ्या, 12-32 घ्या, ती आपल्याला एकरी 2 बॅग सोडायची आहे. म्हणजे 100 किलोपर्यंत आपल्याला खते सोडायचं आहे. आणि मित्रांनो, आंबवणीलाच मित्र आता बरेचसे शेतकरी बांधव काय म्हणतात की बाबा आंबवणीला बारीक बारीक गहू उतरू राहिला, पाणी तर लावून घ्यायचं असतं दिवसा लाईट आहे तर काही हलके रान आहे मुरमटे भुरकड, पण काही ठिकाणी गहू कमी उतारला आणि काही ठिकाणी 25 50 60% जरी गहू उतारला असला तरी विऱ्याची एक गोणीची गोणी आपल्याला ही मारायची म्हणजे मारायचीच. म्हणजे त्यांनी बाळसं आपलं टिकतं. म्हणजे आंबवणीला विऱ्या एक गोणी, चिंबवणीला एक गोणी विऱ्या मारायची. आणि मित्रांनो, पेरणी करताना 2 बॅग तुम्ही 15-15 घ्या, 10-26-26 घ्या किंवा DAP घ्या, अशा पद्धतीने खत व्यवस्थापन करायचं आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर व्हरायटी, सगळ्या व्हरायटी ह्या वाईट कुठल्याच नाही, सगळ्या पोळ्या वगैरे चांगल्या येतात. पण मित्रांनो, की 496चा विषय असा आहे की सगळ्या आता आपल्याला तर माहितीच आहे 496 गहू म्हणजे काय. आता हे हायब्रिड वाण आल्यामुळे यांचे आवरेज जास्त आहे, 496 आपलं 5-6 क्विंटलनी कमी होतो. पण तुमचं खत व्यवस्थापन, फवारणीचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर 496 सुद्धा गहू आपल्याला चांगल्या प्रकारची 20-22 क्विंटल पण होतोय तो. आता ज्या शेतकरी मित्रांना 10 क्विंटल ते 10 गुंठे किंवा 15 गुंठे किंवा अर्धा एकर गहू करायचा असेल तर त्यांनी निश्चितच 496 आपल्या घरी खाण्यासाठी करावं. पण 496 ही एकमेव अशी व्हरायटी की आज सगळ्या व्हरायटीवरती आज खाण्यासाठी सगळ्यात बेस्ट आणि पांढरी शुभ्र पोळी आणि सकाळी केलेली पोळी आपण रात्री 8-10 वाजता बी खाऊ शकतो, अशी पोळी फक्त 496चीच ती आणि 496 बेस्ट आपल्याला खायला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला आंबवणीच्या वेळेस अजून विऱ्यासोबत झिंक सल्फेट 10 किलो आणि फेरस सल्फेट 10 किलो आणि एक बॅग युरिया अशा पद्धतीने आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. ज्यांनी पिकाची पिवळखी वगैरे तांबेराला बळी पडणार आहे त्या गोष्टी कंट्रोलमध्ये आपल्याला फेरस झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेट 10-10 किलो युरिया संग वापरायचं आहे. आणि चिंबवणीच्या वेळेस जी युरियाची गोणी एक आपल्याला टाकायची त्यामध्ये आपल्याला 2 किलो मायक्रोन्यूट्रन टाकायचं मिक्स करून त्याला. त्यामध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचं मायक्रोन्यूट्रन 2 किलो घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये फेरस, मॅग्नेशियम, बोरॉन, कॅल्शियम आणि कॉपर असे घटक असणार मायक्रोन्यूट्रन 2 किलो टाकायचे. अशा पद्धतीने जर आपण खत व्यवस्थापन केलं तर आपल्याला निश्चित 25 क्विंटल 28 क्विंटल ॲव्हरेज भेटणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मायक्रोन्यूट्रनचा फायदा आणि झिंक आणि फेरसचा फायदा आपल्याला असं मिळणार आहे, जो गहू तांबेराला बळी पडतो तिथं गहू कमी बळी पडणार आहे.